I News.
आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहर व तालुक्यात शांतता राखणे तसेच उत्सव काळातील अडचणी सोडवण्यासाठी आवश्यक ते मार्गदर्शन मिळावे यासाठी पंचायत समितीच्या सभागृहात शांतता समितीचे महत्त्वपूर्ण बैठक पोलीस विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये शहरातील सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी, शांतता समितीचे सदस्य, पोलीस पाटील तसेच सर्व शासकीय विभाग प्रमुखांना निमंत्रित करण्यात आले होते. मात्र या बैठकीकडे शासकीय अधिकाऱ्यांनी पूर्णतः पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आले. प्रशासनाच्या या निष्काळजीपणामुळे उपस्थित गणेश मंडळांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. मंडळांच्या वतीने सादर होणाऱ्या अडचणी आणि प्रश्न कोणासमोर मांडायचे हा मोठा प्रश्न उपस्थित झाला. बैठकीदरम्यान पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी मंडळांच्या भावना लक्षात घेऊन सांगितले की या विषयावर पुन्हा एकदा विचारमंथन करण्यासाठी सोमवारी शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात येईल. यामध्ये सर्व शासकीय विभाग प्रमुखांची उपस्थिती अनिवार्य असेल आणि याबाबत योग्य ती सूचना संबंधितांना देण्यात येईल. तसेच त्यांनी सर्व गणेश मंडळांना आवाहन केले की ज्या मंडळांनी अद्याप ऑनलाईन परवानगी घेतली नाही त्यांनी तात्काळ जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन आपली नोंदणी करून पोलीस स्टेशन मार्फत परवानगी घ्यावी. ही प्रक्रिया पूर्ण न करणाऱ्या मंडळांना नंतर अडचणींचा सामना करावा लागू शकतो. पोलीस विभागाने बैठक आयोजित करून पुढाकार घेतला असताना शासकीय अधिकाऱ्यांची गैरहजेरी ही गंभीर बाब मानली जात आहे. अशा महत्त्वाच्या नियोजन बैठकीला हलक्यात घेणं प्रशासनाच्या उदासीनतेचे प्रतीक मानले जात आहे. परिणामी गणेश मंडळांमध्ये अस्वस्थता आणि नाराजी वाढत आहे. आता सर्वांचे लक्ष सोमवारी होणाऱ्या शांतता समितीच्या बैठकीकडे लागले आहे. या बैठकीत शासकीय अधिकारी उपस्थित राहतात का आणि मंडळांच्या अडचणींवर कोणते निर्णय घेतले जातात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.